नमस्कार मित्रांनो, अनोखी प्रेमकथा या चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, मी कोमल. माझं लग्न एका खेडेगावामध्ये झालं होतं. लग्नानंतर आमच्या घरामध्ये एकच पुरुष होते, ते म्हणजे माझे सासरे. काही दिवसापूर्वी त्यांच्या डोळ्याची रोशनी गेल्यामुळे त्यांना काहीच दिसत नव्हतं, म्हणूनच मलाच त्यांची सर्व काळजी घ्यावे लागे. त्यांच्या जेवणापासून तर कपडे बदलून देण्यापर्यंत त्यांचे सर्व काम मीच करून देत असे. लग्न झालं तेव्हापासून सासरा माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होता आणि ते माझ्यासोबत त्या सर्व गोष्टी करण्याची संधी शोधत असायचा. एके दिवशी माझा नवरा घरी नसताना सासऱ्याची संधी साधली व त्यांनी मला त्यांच्या खोलीत बोलावले आणि म्हणाले, सुनबाई, आज माझे पाय खूप दुखत आहे, तू प्लीज माझ्या पायाला तेलमालिश करून देशील का? मला हे सर्व खूप विचित्र वाटत होतं, पण मी त्यांना नाही असंही म्हणू शकत नव्हते. त्यांच्या पायाला तेलमालिश करून देत असताना त्यांनी तेल लावूनच माझी रात्रभर. नमस्कार, मी कोमल. माझं लग्न एका अशा परिवारामध्ये झालं होतं आणि मी असंही ऐकले होते की ज्या मुलासोबत माझं लग्न होणार आहे तो शहरामध्ये नोकरी करून चांगले पैसे कमवतो, पण तो गावामध्ये त्याच्या वडिलासोबत म्हणजेच माझ्या सासऱ्यासोबत राहत होता. ते रोज सकाळी गाडीमधून शहरामध्ये नोकरीसाठी जातो आणि संध्याकाळी गावामध्ये परत येतो. हे ऐकून मला थोडं बरं वाटलं होतं, कारण एक ना एक दिवस आम्ही शहरामध्ये राहायला जाणार हे मात्र नक्की होतं. माझा नवरा खूप स्मार्ट आणि देखणा होता आणि त्याच्या परिवारामध्ये फक्त तो आणि त्याचे वडील म्हणजेच माझे सासरे राहतात. माझ्या सासऱ्याला डोळ्याचा आजार असल्यामुळे 2 वर्ष आधी त्यांच्या डोळ्याची रोशनी गेली होती, म्हणून त्यांना आता काहीच दिसत नव्हतं. हे स्थळ आमच्यासाठी खूप चांगलं होतं आणि त्याला नाकारण्यासारखं काहीही कारण नव्हतं. म्हणूनच माझं लग्न खूप सोप्या पद्धतीने झालं आणि मी माझ्या नवऱ्यासोबत सासरी आली. लग्नाच्या पहिल्या दिवशी गावातील सर्व महिलांनी माझं खूप छान स्वागत केलं. त्यांनी मला चारपाईवर बसून सगळ्यांनी भेटवस्तू दिल्या. मला माझ्या सासऱ्याच्या लग्नाचा रीतिरिवाज खूप आवडला. मी सासऱ्याचा आशीर्वाद घेतला आणि घरकाम करायला सुरुवात केली. ते मला नेहमी सुनबाई म्हणूनच बोलवत असे. माझे सासरे खूप चांगले माणूस होते. सुरुवातीला मला असंच वाटत होतं, पण माझे सासरे माझ्यासोबत असं काही करतील याची मला जराही कल्पना नव्हती. मी घरात काम करत असताना ते माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत राहायचे, तेव्हा मला असं वाटत होते की ते मला आता खाऊनच टाकतील की काय. मग मला आठवायचे की हे तर बघू शकत नाही, मी उगीच त्यांच्याबद्दल चुकीचा विचार करत आहे. पण ते माझ्यासोबत त्या सर्व गोष्टी करण्यासाठी डाव मांडत होते हे मला समजायला जरा वेळच लागला. आमच्या घरी गावातील महिला यायच्या, थोडा वेळ बसायच्या आणि निघून जायच्या. माझे सासरे नेहमी म्हणायचे की गावातील लोक खूप प्रेमळ आणि माणुसकीने भरलेले आहे. तर माझ्या नवऱ्याने लग्नाच्या रात्रीच मला सांगितले होते की आता तुलाच माझ्या वडिलाची काळजी घ्यायची आहे.
त्यांच्या डोळ्याची दृष्टी गेल्यानंतर त्यांनी घराबाहेर जाणं सोडलं आहे. आधी आमच्या घरी एक नोकराणी होती, पण ती आता नोकरी सोडून गेली होती. त्यामुळे घरकामात खूप अडचणी आल्या होत्या. शेजारचे काकू येऊन जेवण बनवायची, पण ही सोय कायमची चालू राहू शकली नाही. लग्नाच्या पहिल्या रात्री माझ्या नवऱ्याने माझी खूप स्तुती केली आणि मी त्यांना विश्वास दिला की त्यांच्या वडिलाची मी नेहमी काळजी घेईल, मी त्यांचे सर्व काम करून देईल. पण मला माहीत नव्हतं की मला त्यांच्यासोबत ते सर्व काम पण करावे लागेल. सकाळी उठल्यानंतर मी माझ्या सासऱ्यांसाठी नाश्ता बनवायचे. सुरुवातीला माझा नवरा बाजारातून नाश्ता घेऊन यायचा आणि मला आराम करायला सांगायचा. पण आता मी घरातील सर्व काम स्वतःच करायला सुरुवात केली होती, कारण या घरामध्ये दुसरी कोणती स्त्री नव्हती. मी माझ्या सासऱ्यांना सांगितले की मी घरातील सर्व काम स्वतःच करील. माझं बोलणं ऐकून माझे सासरे आणि नवरा दोघेही खूप खुश झाले. माझ्या नवऱ्यांनी म्हटले की आम्हाला आमच्या घरासाठी अशाच मुलीची गरज होती. पुढे तो म्हणाला की मी केवळ सुंदरच नाही तर समजूतदार पण आहे. नाश्त्याच्या टेबलावर मी सगळ्यांसाठी नाश्ता वाला आणि माझ्या सासऱ्याला स्वतःच्या हाताने नाश्ता खाऊ घातला होता. माझ्या नवऱ्याने देखील त्यांच्या वडिलाला स्वतःच्या हाताने नाश्ता खाऊ घातला आणि माझा नवरा मला म्हणाला की आता घराची सर्व जबाबदारी तुला सांभाळायची आहे. तेव्हा मी त्यांना म्हणाले की का नाही, घरातील सर्व जबाबदारी आता मीच पार पाडणार आहे. जेव्हा माझ्या सासऱ्यांचा नाश्ता झाला तेव्हा माझा नवरा माझ्या समोरच्या खुर्ची जवळून उठून माझ्याजवळ येऊन बसला आणि माझ्या गाला छातीवरून हात फिरवत होता. मला भीती वाटत होती की माझे सासरे आम्हाला पाहत आहे तर की काय, पण माझ्या नवऱ्याने मला खुणीने सांगितले की ते पाहू शकत नाही. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता. जेव्हा माझा नवरा घरी नसताना मी खांद्यावर ओढणी न टाकताच घरातील सर्व काम करत होते, कारण नवरा कामावर गेल्यानंतर घरामध्ये मी आणि माझे सासरेच असायचे आणि सासऱ्यांची दृष्टी गेल्यामुळे त्यांना काहीच दिसत नव्हतं आणि म्हणूनच घरामध्ये मी कशी जरी राहिली तरी मला कोण पाहणार आहे असे मला वाटत होते. म्हणून मी अर्धवट कपडे घालून सासऱ्यापुढे काम करत राहायचे. मी सासऱ्यापुढे अशा अवस्थेत गेल्यानंतर सासरे माझ्याकडे खूप घाणेरड्या नजरेने माझ्याकडे पाहत आहे असं मला वाटायचं, पण डोळ्यावर काळा चष्मा असल्यामुळे मला काहीच कळत नव्हतं. एके दिवशी संध्याकाळी जेवण करून झाल्यावर आम्ही झोपायला गेलो तेव्हा माझा नवरा म्हणाला, माझे वडील खूप प्रामाणिक आहे. तर गावामध्ये कोणीही त्यांच्याबद्दल वाईट बोलत ना वाईट वागत नाही. ते नेहमी लोकांची मदत करत आलेले आहे. तर तेव्हा मी माझ्या नवऱ्याला म्हणाले की तुम्ही तुमच्या वडिलाचा डोळ्याचा इलाज का नाही केला. त्यावर माझा नवरा म्हणाला, जेव्हा बाबांना डोळ्याचा खूप जास्त त्रास होत होता त्यावेळेस शहरामध्ये माझी खूप महत्वाची मीटिंग होती आणि म्हणूनच मला काही दिवस तिकडे राहावे लागले आणि बाबांनी मला त्यावेळेस काहीही सांगितले नाही. कारण बाबांना वाटत होते की त्यांची चिंता सांगून मला त्रास होईल, म्हणूनच त्यांनी मला काहीच कळवलं नाही. त्यावेळेस जर त्यांनी मला वेळेवर सांगितलं असतं तर मी त्यांचा चांगला उपचार केला असता. शहरातून आल्यावर मी खूप प्रयत्न केला त्यांना चांगल्या डॉक्टरांना दाखवण्याचा, पण त्यांनी उपचार न करण्याचा हट्ट धरला होता. पुढे तो म्हणाला की आता माझ्या वडिलाची सर्व काळजी तुलाच ठेवावी लागेल. मी त्यांना वचन दिले की मी तुमच्या वडिलांना कशाचीही कमी पडू देणार नाही. पण मला का माहिती माझ्या सासऱ्यांना त्या सर्व गोष्टीची पण कमी भासत होती आणि ती पण मलाच भरून काढायची होती. दुसऱ्या दिवशी सकाळी नवरा कामावर गेल्यानंतर मी घरातील सर्व काम आवरले आणि मग मी माझ्या सासू सासऱ्याचे जुने फोटो पाहत बसले. बाई ग, माझे सासरे काय हँडसम दिसत होते, तसे ते आता पण दिसायला खूपच सुंदर आहे, तर फक्त त्यांना डोळ्याने दिसत नाही. आणि माझी सासू देखील खूप हॉट होती, पण खूप कमी वयामध्ये माझ्या सासऱ्यांना एकट सोडून देवाघरी निघून गेली होती. ज्यावेळेस माझी सासू माझ्या सासऱ्यांना सोडून गेली त्यावेळेस माझ्या सासऱ्याच वय सुमारे 30च्या आसपास असेल आणि तेव्हापासून माझ्या सासऱ्यांना बायकोचे सुख कदाचित मिळालं नसेल. मी हे सर्व फोटो पाहत त्यांच्याबद्दल विचार करतच होते तेव्हाच माझे सासरे माझ्या जवळ आले आणि मला म्हणाले, सुनबाई बघ ना माझ्या नशिबात काय लिहिलं आहे. मी तुला डोळ्याने पाहू पण शकत नाही आणि तुला आशीर्वाद पण देऊ शकत नाही. मी सासऱ्यांना म्हणाले, मामाजी काही हरकत नाही, तुम्ही अशा प्रकारे पण मला आशीर्वाद देऊ शकता. तेव्हा मला असे वाटत होते की माझे सासरे माझ्याकडे अशा नजरेने पाहत आहे की आज ते मला खाऊनच टाकतील का माहीत नाही. पण मला वाटायचे की त्यांना सर्व काही दिसत आहे, तर ते सर्व नाटक करत आहे. तर काही दिवस असेच निघून गेले आणि एके दिवशी माझा नवरा मला म्हणाला की मी काही दिवस घरी येणार नाही, कारण शहरामध्ये माझं खूप महत्वाचं काम सुरू आहे. तुला पण माझ्यासोबत नेलं असत ग, पण इथे बाबाची काळजी घेणार दुसरं कोणीच नाही. ते पुढे काही बोलताच तेव्हाच मी त्यांना म्हणाले, तुम्ही कसलीही चिंता करू नका, त्यांची काळजी घ्यायला मी इथेच आहे. तेव्हा ते पुढे म्हणाले, त्यांची सर्व कामे आता तुलाच करावी लागेल, त्यांच्या जेवणापासून तर त्यांचे कपडे देखील तुलाच बदलून द्यावे लागतील. हे ऐकून मला खूप विचित्र तर वाटलं होतं, पण आता दुसरा कोणता पर्याय देखील नव्हता म्हणून मी त्यांना मान हलवत हो म्हणाले. मग त्यांनी माझ्या गालावरून हात फिरवला आणि निघून गेले. आधीच मला माझ्या सासऱ्याची नजर खूप वाईट वाटत होती आणि आता तर मला